लाडक्या बहिणींना या महिन्यात फेब्रुवारी मार्च दोन्ही हप्ते मिळणार. 10 जिल्ह्यात 8वा हप्ता सुरू झाला आणि लगेच मार्चचा हप्ता देखील मिळणार आहे.
आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामुळे त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
लाडक्या बहिणींसाठी आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. 4 आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता याच महिन्यामध्ये मिळणार. त्यातील फेब्रुवारीचा हप्ता लगेच सुरू झालाय. 10 जिल्ह्यांची यादी प्रशासनाकडून आली. सोबत दुसरी आनंदाची बातमी, आता राज्य सरकारकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. महिला व बालविकास विभागाकडून लाडक्या बहिणींसाठी परिपत्रक जारी करण्यात आलं आहे, ज्यामध्ये आता तुम्हाला समजणार आहे कागदपत्रांच्या पूर्तता काय करायच्या, अपात्र कोण होणार आहे. त्याचबरोबर एक मोबाईल नंबर देखील देण्यात आला आहे. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तक्रारी करू शकता किंवा तुमच्या कोणत्याही अडचणींवर उत्तर मिळू शकता. ते परिपत्रक काय आहे ते तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. आता कोणतीही बहीण अपात्र होणार नाही. सर्व बहिणींना सरसकट लाभ मिळणार आहे. कोणाच्याही बँक खात्यातून पैसे काढून घेतले जाणार नाही.
ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जात आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत. आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे. आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे.
10 जिल्ह्यात फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. 10 जिल्ह्यात तुमच्या जिल्ह्याचा नंबर आहे का लगेच पहा, पण मार्चचा हप्ता देखील याच महिन्यामध्ये मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी 4 आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत, ज्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता आज 10 जिल्ह्यात सुरू होतोय आणि लगेच मार्चचा हप्ता देखील तुम्हाला मिळणार आहे, जो 2100 रुपये असणार आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आली आहे.
2100 रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना मुलगा आहे त्यांना आता दरमहा 2250 म्हणजेच वर्षाला 27,000 रुपये मिळणार आहे. महिला बाल विकास विभागाकडून त्याचा अर्ज देखील सुरू करण्यात आलेला आहे. हा अर्ज भरून तुम्ही 27,000 रुपये वर्षाला मिळू शकता जर तुम्हाला मुलगा असेल तर. सोबत तिसरी आनंदाची बातमी, ज्या महिलांना आता मुलगी आहे त्या मुलीसाठी 1 लाख रुपये मिळवणारी एक योजना जिची घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केली, तिचाही
1 लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
माता भगिनीला मुलगी आहे, त्यांनी 1 लाख रुपये कसे मिळवायची याची माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चौथी आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी की आता राज्य शासनाकडून एक मोठा आदेश निघालेला आहे, ज्याची बातमी आदिती तटकरे यांनी दिली की आता कोणतीही महिला अपात्र होणार नाही, सर्वांना सरसकट 8वा हप्ता आणि लगेच 9वा हप्ता मिळणार आहे. राज्य शासनाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. त्या महिला बालकल्याण विभागाकडून हे परिपत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये आता कोणत्या महिला अपात्र होतील, कोणत्या महिला पात्र होतील, कोणते कागदपत्र लागतील आणि एक मोबाईल नंबर देखील जारी करण्यात आला आहे, ज्या मोबाईल नंबरवर आता तुम्ही तक्रारी करू शकता, तुमच्या शंकांचं निरसन करू शकता, प्रश्न विचारू शकता. तो नंबर काय आहे, परिपत्रक काय आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. कोणत्या 10 जिल्ह्यात आज त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा 8वा हप्ता जमा होत आहे. काल 6 जिल्ह्यामध्ये वाटप झालेलं आहे.
आम्ही घोषित केली होती, त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
कोणत्याही क्षणी आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता जमा होणार आहे. कोणत्याही क्षणी 10 जिल्ह्यात 8वा हप्ता जमा होईल. तुमच्या जिल्ह्याचं नाव या यादीत आहे का लगेच पाहून घ्या. पण त्याआधी दुसरी मोठी आनंदाची बातमी एकदा आपण समजून घेऊया, कारण की 4 आनंदाच्या बातम्या आज आल्या आहेत. लाडक्या बहिणींमध्ये आज आनंदोत्सव आहे, एक नाही तर 4-4 आनंदाच्या बातम्या, कारण की फेब्रुवारीच्या हप्त्याबरोबर मार्चचा हप्ताही आता तुम्हाला लगेच या महिन्यामध्ये दिला जाणार. मार्चमध्ये अर्थसंकल्प आहे, त्यामुळे आधीचा हप्ता देण्याचा विचार सरकारचा सुरू आहे. हा हप्ता 2100 रुपये असणार आहे अशी ही माहिती आता त्या ठिकाणी मिळत आहे. पण दुसरी आनंदाची बातमी, ज्या महिलांमध्ये गैरसमज होत होता की आता महिला अपात्र होणार, 30 लाख महिला अपात्र झाल्या, महिला अपात्र झाल्या, महिलांच्या खात्यातून पैसे काढले, तर याविषयी स्वतः आदिती तटकरे बोलल्या की या बातम्या सगळ्या फेक आहेत. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, कोणाचेही पैसे काढून घेतले जाणार नाही, सर्व महिलांना पैसे मिळणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती त्यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणीला एक विनंती देखील त्या ठिकाणी केलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कोणत्या 10 जिल्ह्यात 8वा हप्ता आज जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात उद्या जमा होणार आहे, संपूर्ण लिस्ट जिल्ह्यांची यादी तुम्हाला पुढे वाचून दाखवणार. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आता नुसत्या बहिणींनाच नाही, तर ज्या बहिणींना मुलगा आहे आणि ज्या बहिणींना मुलगी आहे, तर सेपरेट 2 योजना त्यांच्यासाठी सुरू करण्यात आल्या आहेत. तर या 2 आनंदाच्या बातम्या एकदा समजून घेऊ. तर मुलांसाठी एक क्रांतिकारी योजना सुरू करण्यात आली, जिचं नाव आहे बाल संगोपन योजना. तर जिच्या अंतर्गत जे आहे महिलांना म्हणजे त्या कुटुंबाला 2250 रुपये मिळतात. तर ही जी काही योजना आहे, तर ज्या घरामध्ये एक मुलगा आहे तर त्यांच्यासाठी योजना आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला दर महिन्याला 2250 म्हणजे वर्षाला जे आहे तर ते तुम्हाला 27,000 रुपये त्या ठिकाणी मिळतात. ज्या घरामध्ये असा मुलगा आहे की ज्याचं वय 0 ते 18 वर्ष आहे तर त्यांच्यासाठी योजना पात्र असणार आहे. आता ज्या घरात मुलगी आहे, एक मुलगी आहे किंवा 2 मुले आहेत, त्यांच्यासाठी पुढची योजना आहे जिच्यात डायरेक्ट 1 लाख रुपये मिळणार आहे, ज्याची स्वतः घोषणा जी आहे देवेंद्र फडणवीसांनी केली. पण मुलांसाठी जी योजना जी आहे तर ती अशी मुलं आहेत की जी अनाथ आहेत किंवा अशी मुलं आहेत की ज्यांचे एक पालक त्या ठिकाणी एक पालकाचा मृत्यू झाला आहे, दुसरे पालक त्या ठिकाणी आहेत, किंवा असे मुलं आहेत की ज्यांचा कोविडमध्ये पालकांचा मृत्यू झाला आहे, किंवा असे मुलं आहेत की ज्यांचे पालक तुरुंगवास भोगत आहेत, किंवा असे पालक आहेत की जे अविवाहित मातांचे मुलं आहेत, किंवा असे पालक आहे जे असे मुलं आहेत की ज्यांचा जे आहे घटस्फोटामुळे किंवा कायदेशीर गोष्टींमुळे त्यांचे पती पत्नी जे विभक्त राहत आहे किंवा असेही पालक आहेत की जे आजारामुळे दवाखान्यात ॲडमिट आहे किंवा जे कुष्ठरोगी पालक आहेत किंवा खूप आजाराने त्रस्त झालेत किंवा असेही पालक आहेत. लक्षपूर्वक ऐका, हे 2250 मिळवण्यासाठी मुलाच्या वडिलांसाठी पात्रता काय आहे की तुमचे असे पालक असणार आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती फार खालावलेली आहे आणि ज्यामुळे ते त्या ठिकाणी मुलांचं शिक्षण करू शकत नाही, तर अशांसाठी आहे. तर वर्धा जिल्ह्यामध्ये योजना सुरू, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे. वर्धा जिल्ह्याचं हे ऑफिशियल वेबसाईट आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला याची डिटेल माहिती लागत असेल, हा याचा अर्ज आहे बघा. आता अर्ज तुम्ही भरून तुमच्या महिला बाल विकास विभागात जिल्ह्यात तुम्ही भरू शकता. तर ही एक माहिती झाली. खास करून हा अनाथ मुलं आणि ज्यांना एक पालक नाही अशांसाठी आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती खालावली. आता दुसरी योजना मुलींसाठी आणि त्यानंतर लगेच पाहूयात का कोणत्या 10 जिल्ह्यात तुम्हाला लगेचच्या लगेच हप्ता प्राप्त होणार आहे. 10 जिल्ह्यांची यादी पुढे असणार आहे. महिला अपात्र होणार नाही ही खुशखबर तुमच्यासाठी आधीच देण्यात आली आहे. पण आता ज्या मुलीला 1 लाख मिळवणारी जी आहे तर मुख्यमंत्री लेक लाडकी योजना आहे. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना ही देखील राज्य सरकारची क्रांतिकारी योजना आहे. तर या योजनेअंतर्गत जे यामध्ये असं असणार आहे की मुलगी ज्यावेळेस जन्माला येते त्यावेळेस तिला 5000 रुपये मिळतात. त्यानंतर मुलगी ज्यावेळेस पुढे जाते टप्प्याटप्प्याने याचे पैसे मिळतात. तर स्वतः जे आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्याची माहिती पुढे दिलेली आहे. तर मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र जे लागणार आहे, लक्षपूर्वक ऐका आता. तर यासाठी एक मोठी अट आहे. तर ती अट म्हणजे की तुमच्या घरामध्ये एकतर एक मुलगा एक मुलगी चालते किंवा दुसऱ्या मुलीच्या वेळेस तुम्हाला जर 2 जुळ्या मुली झाल्या तरी चालतं किंवा घरातील 2 मुली असले तरी चालतं. म्हणजे एका घरात 3 मुलींना लाभ मिळत नाही, जास्तीत जास्त 2 मुलींना लाभ मिळू शकतो. किंवा एखाद्या वेळेस जर दुसऱ्या मुलीच्या वेळेस जर ट्विन्स म्हणजे जुळ्या मुली झाल्या तर 3ला मिळू शकतो. तर असं त्याच्या मागचं हे आहे. म्हणजे घरात तुम्हाला जर जुळ्या नाही झाल्या तर 2 आणि जुळ्या झाल्या तर 3 मुलींना लाभ याच्यामध्ये मिळू शकतो. आता पहिली गोष्ट ही क्लिअर झाली आहे. आता याच्यामध्ये लाभ तुम्हाला टप्प्याटप्प्याने मिळणार आहे. म्हणजे जसजसं मुलीचा वर्ग वाढत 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 जाईल आणि 18 वर्षाची पूर्ण होईपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये 1 लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. तर ही त्या योजनेची आहे. मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा तुम्ही अर्ज महिला बाल विकास विभाग जो आहे तुमच्या तालुक्याचा, तुमच्या जिल्ह्यातला, तिथे जाऊन तुम्ही याचा अर्ज करू शकता आणि नक्कीच याचा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. आता पहा कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये 8व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे त्याची यादी आपण समोर समोर त्या ठिकाणी हे करणार आहोत. ते यादीमध्ये तुमचं नाव आहे का? पण तत्पूर्वी एक ॲप येणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, ही महत्त्वाची अपडेट आहे. 4 आनंदाच्या बातम्या तुम्हाला सांगितलेल्या आहे. तुम्हाला आनंद झाला का ही बातमी ऐकून नक्की कमेंट करा. ज्यामध्ये तुम्हाला आता फेब्रुवारीचा हप्ता तर झाला, पण मार्चचाही हप्ता याच महिन्यात मिळण्याचे सुतोवाच एका दृष्टीने आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेले आहेत. सोबतच तुम्हाला दुसरी आनंदाची बातमी आहे की मार्चचा हप्ता सुरू होतोय. एक परिपत्रक राज्य शासनाकडून आलेलं आहे, ते परिपत्रकही तुम्हाला दाखवण्यात आलं आहे. त्या परिपत्रकाची लिंक देखील व्हिडिओमध्ये देण्यात येईल. तिसरी आनंदाची बातमी जी देण्यात आली की मुलांसाठी 2250 रुपये, ज्या निराधार महिला आहेत किंवा जे एक पालक असणारे जे मुलं आहेत किंवा विभक्त कुटुंबातली मुलं आहेत किंवा म्हणजे ज्या आईवडिलांची परिस्थिती खालावलेली आहे अशांची मुलं आहेत त्यांना पैसे मिळणार. आणि आता पुढचा एक ॲप येणार आहे. आता ही अपडेट आहे पहा, ॲप येणार आहे. आता ह्या ॲप येणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी. तर त्या ॲपने काय होणार आहे की अपात्र लाभार्थी जे असणार आहे तर अपात्री लाभार्थ्यांची जी माहिती अपलोड करता येणार आहे. म्हणजे आता अशा बहिणी असतील की ज्यांनी बघितलं आसपास त्यांच्या शेजारणी असतील, त्यांच्या मैत्रिणी असतील, आसपास शेजारी गावातील महिला असतील की ज्या अपात्र आहेत, म्हणजे ज्यांची परिस्थिती खूप चांगली आहे आणि तरी देखील त्या लाभ घेत आहेत, एका दृष्टीने त्या अपात्र आहेत, तर अशा महिलांची आता तक्रार त्या ॲपवर करता येणार आहेत. आणि त्या ॲपवर तक्रार एकदा केली, एक मोबाईल ॲप्लिकेशन तयार होईल, एक ॲप होईल, त्या ॲपवर जे आहे त्यावर ज्या महिला आहेत तर त्या तक्रार करतील आणि तक्रार केल्यानंतर त्या महिलांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. आणि ज्या महिलांची तक्रार झाली तर त्या तक्रार झालेल्या महिलांच्या नावावरचं जे आहे तर ती पडताळणी त्या ठिकाणी सरकार प्रशासन त्या ठिकाणी करणार आहे. आणि या प्रकारे देखील आता अपात्र महिला ज्या आहेत तर त्या बाहेर होणार. चुकीची माहिती देऊन अर्ज भरल्याचे महिलांच्या समोर आले आणि ज्यामुळे आता महिलांचा लाभ देखील बंद होऊ शकतो या ॲपद्वारे. हे ॲप जर आलं तर महिलांसाठी फायदेशीर आहे आणि तोट्याचं आहे. कारण काय होईल, काही महिला लाभार्थ म्हणजे काही गरजू असूनही एखाद्या वेळेस काही महिला कुठल्या तरी वादाच्या कारणाने म्हणा किंवा कुठल्या तरी वैमनस्याच्या कारणाने मुद्दा म्हणून अशा ज्या आहेत एखाद्या वेळेस तक्रार देऊ शकतात, अशी शक्यता त्यामध्ये आहे. पण तुम्ही जर एकदम रिअल असाल, एकदम खरोखर पात्र असाल तर सरकार पडताळणी करूनच त्यावर निर्णय घेणार आहे. सरकार पारदर्शकपणे यावर निर्णय त्या ठिकाणी घेणार आहे. आता पुढची गोष्ट की कोणत्या 10 जिल्ह्यात त्या ठिकाणी लाभाचं वाटप होणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, जी फेब्रुवारीच्या हप्त्याची पूर्णतः जी तयारी सगळीच्या सगळी पूर्ण झालेली आहे, तयारी पूर्ण आहे, पैसे याच्यासाठी आता वितरित होतील, चेकवर त्या ठिकाणी सही होणार आहे. अजितदादा पवार जे अर्थमंत्री आहेत त्यांची चेकवर सही होते. तो चेक जो आहे तो महिला बालविकास विभागाला दिला जातो आणि तो चेक एकदा महिला बालविकास विभागाकडे गेला का त्या चेकचे जे पैसे आहेत तर ते विविध बँकांमध्ये वितरित केले जातात आणि DBT चालू होत असते. ती प्रक्रिया अशा पद्धतीने होणार आहे. पण मोठी आनंदाची बातमी अशी आहे की ज्या जिल्ह्यामध्ये जानेवारीचा हप्ता ज्या महिलांना अजूनही मिळाला नाही त्यांना सगळ्यात पहिले प्राधान्य देण्यात येणार आहे. आता कमेंट करा, तुमचा जानेवारीचा हप्ता आला का? लक्षपूर्वक तुम्ही आता कमेंट करायला शिका, थोडंसं व्यक्त व्हायला शिका, कारण की जेवढ्या जास्त कमेंट येतील तेवढं लवकर लवकर हप्ते आता पडणार आहेत. सरकारला देखील, प्रशासनाला देखील त्यामुळे एक माहिती मिळते की महिला वाट पाहत आहेत. कारण की आता बऱ्याचशा महिलांना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला तो त्यांचा खर्चूनही संपलेला आहे. पण अशा काही महिला ज्यांना जानेवारीचा सोडा डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, काहींना तर जुलैपासूनचे हप्ते बाकी नाही. तर कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा, तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते कमेंट करा, ज्यावर आम्ही उत्तर देऊ शकू. आणि प्राधान्य आता अशा महिलांना देण्यात येईल की ज्यांचा जानेवारीचा हप्ता अजून मिळाला नाही त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारीचा एकत्र देण्यात येईल. त्यानंतर असे जिल्हे घेण्यात येणार आहे सगळ्यात आधी की जिथे फार कमी लाभ मिळालेले आहे. असे काही जिल्हे आहे आता पहा की जिथे लाभ कमी मिळतोय. त्यानंतर असे जिल्हे सगळ्यात आधी घेतले जातील की जिथून प्रॉब्लेम फार कमी आहेत. आता जसं लातूरमध्ये 25,000 महिला बाहेर गेल्या आहेत, तर अशा प्रकारचे जिल्हे हे थोडेसे मागे ठेवले जातील जिथे पडताळणीमुळे त्या जिल्ह्याला थोडासा उशीर होणार आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यात चांगले लाभार्थी आहेत, जिथे प्रॉब्लेम कमी आहे, तर अशा प्रकारच्या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात आधी जी आहे तर यादी जी असणार आहे तर अशा पद्धतीने हे होणार आहे. तर अशा नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.